ए, तुझ्याबरोबर पण असंच होतं का नेहमी की कुणीतरी तुझं मन दुखावतं, त्या क्षणी त्या व्यक्तीला अपराधी पण वाटतं, सॉरी पण झालं, पण दोन दिवसानंतर परत सेम तसंच वागला? हा प्रश्न तुझाच नाही आहे, आपल्यापैकी बहुतेक सगळ्याच मैत्रिणींचा असतो. आज आपण ह्याच गोष्टींवर उलगडपणे बोलणार आहोत. अपराधी वाटणं खरं की खोटं? कधी कधी ते टेम्पररी इमोशन असतं आणि कधी कधी ते खरं पण असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण अशा सिच्युएशनमध्ये काय करावं? तर सगळ्यात पहिले अपराधी वाटणं म्हणजे नक्की काय वाटणं? अपराधी वाटणं आपल्याकडून झालेल्या चुकाची जाणीव होणं. आता एखाद्याने तुला हर्ट केलं आणि ते त्याला रिअलाईज झालं, हेच होण हेच आहे अपराधी वाटणं. तर हे दोन प्रकारचं असतं, खरं अपराधीपणा आणि क्षणिक अपराधीपणा. आता खऱ्यामध्ये काय असतं, जेव्हा माणूस आपली चूक ओळखून वागणं बदलतो ते झालं खरं. आणि क्षणिकमध्ये काय, जेव्हा तो त्या क्षणी सॉरी म्हणतो पण त्याचा काही परिणाम वागण्यात होत नाही. आता एक्झाम्पल देते. नवरा रागाने बायकोला काहीतरी बोलला, बायको रडली आणि त्यावेळी नवऱ्याला वाईट वाटलं, त्याला रिअलाईज झालं, अरे चुकलं यार आपलं. मग तेव्हा तो माफी मागतो, पण दुसऱ्या आठवड्यात परत तसाच वागतो. म्हणजे ते गिल्ट खरं नाही आहे, ते फक्त मोमेंटरी आहे. आता दुसरं सांगते, लोक अपराधी का होतात आणि लगेच विसरतात? तर त्याचे चार रिझन आहेत बघ. एक तर अवेअरनेसचा अभाव, म्हणजे मी सॉरी म्हटलं की सगळं झालं हे त्यांचा एक समज असतो, त्यामुळे तो त्यांचा माइंडसेटच तसा झालेला असतो. आणि पुरुषांमध्ये मेल इगो खूप जास्ती असतो, बहुतदा काही पुरुषांमध्ये खूप जास्ती असतो आणि काही काही इगोलेस पण असतात. काही वेळा लोकांना आपली चूक मान्य करायची नसते, पण त्यांच्या मनामध्ये त्यांना पण माहिती असतं की हां, माझंच चुकलेलं आहे. तिसरी गोष्ट अशी असते की त्यांना सवय इतकी झालेली असती माफी मागायची, नातं सांभाळायचं. त्यांना फक्त ह्या दोनच गोष्टी मा माहिती असतात, त्यांना चेंज वगैरे काही त्याचा अवेअरनेस नसतो. आता इमोशनल डिस्कनेक्ट, ज्याला तुमच्या भावना कळत नाहीत त्याला गिल्टही जास्त काळ टिकत नाही. आता एक स्टोरी सांगते. एका मैत्रिणीने सांगितली होती, तिचा नवरा तिला वारंवार काहीतरी हर्ट करायचा आणि प्रत्येक वेळी माफी मागायचा आणि परत सेम करायचा. म्हणजे त्या तात्पुरत्या क्षणी त्याला अपराधी वाटायचं आणि काही त्याच्यावर ॲक्शन नसता सॉरी म्हटलं की तिचं काम संपायचं, म्हणजे त्याचं काम संपायचं. आता खरं अपराधीपणा आणि खोटा कसा ओळखायचा? आता खऱ्यामध्ये काय होतं, सॉरी तर वाटतं, बिहेवियर चेंज होतं आणि भविष्यात ती चूक टाळण्याचा प्रयत्न तो व्यक्ती करतो आणि रिलेशनशिपमध्ये त्याचा रिस्पेक्ट ऑटोमॅटिक वाढतो. हे झालं खरं अपराधीपणाचं लक्षण. आणि खोटं अपराधीपणाचं काय, फक्त सॉरी बोलणं, दोन दिवसात विसरणं, परत तीच गोष्ट रिपीट करणं.
हे एक झालं. आणि आता ह्या परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो आपल्या मैत्रिणींना की त्यांना समजत नाही नेमकं करावं काय. आणि हा जे काही चालू असतं ह्याच ह्याच्यासाठी ना शब्दच नसतात, म्हणजे ह्याला एक्सप्लेन कसं करायचं हेच माहिती नसतं. पण काळजी करू नका, आपली ही जागा ना एकदम सेफ आहे सगळ्या मैत्रिणींसाठी. तर उघडपणे तुम्हाला तुम ज्यांनी हर्ट केलं त्याला सांगायचं, फक्त सॉरी पुरेसं नाही, मला बदल हवा आहे. दुसरं काम करायचं आहे, सारखं डिसरिस्पेक्ट होणं किंवा निग्लेक्ट होत असेल तर तुझ्या बाउंड्रीज सेट करायच्यात. मला हे चालणार नाही हे असं ठामपणे सांगा. फक्त ऑब्झर्व करा, शब्दापेक्षा ॲक्शनवर लक्ष द्या. बदल दिसत नसेल तर त्या सॉरीला महत्त्व देऊ नका. आणि चौथी गोष्ट आहे, स्वतःची किंमत विसरू नका. दुसरा खरंच गिल्ट फील करतो की नाही यावर तुमचा आनंद अवलंबून नसावा. सेल्फ रिस्पेक्ट आणि सेल्फ लव्ह जपा. गरज पडलीच तर डिस्टन्स ठेवायला मागे पुढे पाहू नका. वारंवार निग्लेक्ट होत असेल तर थोडा डिस्टन्स ठेवताल तर समोरच्यालाही तुमची जाणीव होते. तर मैत्रिणींनो, लक्षात घ्या की क्षणिक अपराधी वाटणं आणि परत विसरणं ही समस्या बहुतेक नात्यांमध्ये असते. पण लक्षात ठेव, सॉरी हा शब्द नकोय, आपल्याला हवाय तो बदल. जर समोरचा बदलत नसेल तर त्याचा अपराधीपणा खोटा आहे. पण तुम्ही स्वतःची किंमत ओळखली, मर्यादा ठेवली आणि तुझं मन वारंवार दुखू दिलं नाही तर तू तुझ्या आयुष्यामध्ये कोणावरच्याही गिल्टवर अवलंबून नसतेस. तो तुमच्या ॲटिट्यूड आणि सेल्फ रिस्पेक्टवर अवलंबून होईल. त्यामुळे सतत पॉझिटिव्ह राहणे, स्पष्ट बोलणे आणि स्वतःसाठी उभं राहण्याचा प्रयत्न सतत करणे ह्या गोष्टींमुळे तुला छान वाटेल आणि इथून पुढे ह्या गोष्टींवर तुझं तेवढं लक्ष जाणार नाही. मला कमेंटमध्ये नक्की कळव की तुझ्यासोबत पण असंच काही कधीतरी झालेलं आहे का आणि त्या तेव्हा तू काय केलं. तुझा हा एक्सपिरियन्स जर मला आवडला तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. चल, भेटते आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत काळजी घे, कोणाकडून पण हर्ट होऊ नकोस. स्वतःची किंमत स्वतः जप.